नमस्कार मंडळी, नवीन येणारं 2025 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं 2025 सालचं राशी भविष्य. जाणून घेऊयात मेष राशीचं 2025चं राशी भविष्य. मेष राशीसाठी 2025 हे वर्ष गेम चेंजर असणारे मित्रांनो. या राशीसाठी सर्व प्रकारचे बदल हे वर्ष घेऊन येत आहे. हे बदल सकारात्मक असतील आणि आपल्यासाठी खूप चांगले दिवस हे घेऊन येतील असं दिसतंय. तुमची बिघडलेली जी काही कामं आहेत ती सरळ होतील आणि अडकलेली जी कामं असतील ती निश्चित या वर्षात पार पडतील. त्याचप्रमाणे आर्थिक स्थितीत सुधारणा निश्चितपणे या वर्षामध्ये होणार आहे. एकंदरीतच उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊन उत्पन्नात वाढ होईल. एप्रिलनंतर मात्र साडेसाती तुम्हाला सुरू होत असल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात काही चढ उतार या काळात येऊ शकतात. विशेषतः एप्रिल महिन्यात आपण अनेक क्षेत्रांमध्ये अनुकूल परिणाम प्राप्त करण्यास सक्षम असाल. मार्च महिन्यानंतरही जे लोक व्यावसायिक आहेत, बिझनेसमन आहेत, ते सकारात्मक परिणाम साध्य करू शकतात. गुरुचं संक्रमणही मेच्या मध्यापर्यंत तुमची आर्थिक बाजू मजबूत ठेवणार आहे. गुरुचं पाठबळ हे तुम्हाला सूचित करत आहे की तुम्हाला यावर्षी तुमच्या करिअरमध्ये यशस्वी होताना 100% अनेक जण बघतील, तुमचे नातेवाईकसुद्धा यांनी खुश होणार आहेत. तरीही वर्षाच्या उत्तरार्धात सावधगिरी अत्यंत बाळगण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांनाही यावर्षी अधिक झोकून देऊन अभ्यास करावा लागणार आहे. तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचवेळी एकमेकांशी नातेसंबंध टिकवून ठेवणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. दररोज अंगारक कवच नावाचं स्तोत्र पठण आणि गणपतीची उपासना ही नित्य उपासना म्हणून आपण 2025मध्ये जरूर करावी, ज्या योगे तुम्हाला लाभदायक स्थिती अनुभवायला मिळेल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.